नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीविषयी माहिती घेणार आहोत. वसुबारस ते भाऊबीजेपर्यंत सणांची माहिती घेणार आहोत. तसेच दिवाळीमधील सण कधी आहेत याबद्दल माहिती घेणार आहोत. त्यांचे महत्त्व काय आहे. दीपावली हा संस्कृत शब्द आहे, याचा अर्थ दिव्यांच्या होळी. हा सण कार्तिक महिन्याच्या अमावस्याला साजरा केला जातो. हा सण ज्ञानाचा म्हणजेच प्रकाश, अज्ञानावर म्हणजेच अंधकार विजय म्हणून प्रतीत होतो. हिंदू धर्मात दिवाळी या सणाला विशेष महत्त्व आहे. दिवाळी हा सण भारतातच नव्हे तर जगभरात उत्साहात साजरा केला जातो. दिवाळी हा सण पाच दिवसांचा असतो. या पाच दिवसांमध्ये घरोघरी अंगणात दिवे लावले जातात, आकाशकंदील लावले जातात, दारात रांगोळी काढली जाते, घरात फुलांची आरास करतात, दाराला तोरण बांधतात, घरोघरी फराळ करण्यासाठी मित्र मैत्रिणींना बोलवले जाते. दिवाळीच्या दिवसांमध्ये सोने चांदीची खरेदी करतात, नवीन वस्तूची खरेदी देखील या काळात करतात. वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजा आणि भाऊबीज अशा पाच दिवसांचा सण असतो. दिवाळीच्या सणाला आता अवघे काही दिवस उरले आहेत. लोक वर्षभर या सणाची वाट पाहत असतात. दिवाळीची तयारी महिनाभर आधीच सुरू होते. दिवाळीच्या सणाला सुरुवात होते ते वसुबारसपासून. दिवाळीच्या सुरुवातीला येणारा वसुबारस हा सण अश्विन महिन्यातील वद्य द्वादशी या दिवशी साजरा केला जातो. यास गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. या दिवशी गोधनाची पूजा केली जाते. समुद्रमंथनाच्या वेळेस पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यापैकी नंदा नामक धेनूस उद्देशून हे व्रत केले जाते. या दिवशी अनेक जन्माच्या कामना पूर्ण व्हाव्यात याकरता वासरासहित गायीची पूजा केली जाते. भरपूर कृषी उत्पादन व्हावे, आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून ही पूजा करतात. या दिवशी वसुबारस असल्यामुळे या दिवशी बारा दिवे लावले जातात. गायीप्रती कृतज्ञता म्हणून हा सण साजरा केला जातो. स्त्रिया आपल्या मुलाबाळांच्या चांगल्या आरोग्यासाठी व सुख समृद्धीसाठी ही पूजा करतात.
यंदा शुक्रवार सतरा ऑक्टोबर रोजी
अश्विन कृष्ण एकादशीला वसुबारस आणि रमा एकादशी आहे. त्यामुळे यंदाच्या वसुबारसला अनन्य साधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. वसुबारस या शब्दातील वसु म्हणजेच धन म्हणजेच द्रव्य, त्यासाठी असलेली बारस म्हणजेच द्वादशी. अंधकाराकडून प्रकाशाकडे तर अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणारा सण म्हणजेच दीपावली. वसुबारस म्हणजेच गोवत्स द्वादशी हा दिवस दिवाळीला जोडून येतो, म्हणून त्याचा समावेश दिवाळीत केला जातो. त्यानंतर दिवाळीचा दुसरा दिवस असतो तो धनत्रयोदशी. धनत्रयोदशीचा सण दिवाळीच्या दोन दिवस आधी साजरा केला जातो. याला धनत्रयोदशी किंवा धन्वंतरी जयंती असेही म्हणतात.
या दिवशी लोक खरेदी आणि पूजा करतात. धनत्रयोदशीपासून दिवाळीला खरी सुरुवात होते. धनत्रयोदशीचा सण दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला असतो. या सणाला धनतेरस म्हणूनही ओळखतात. धनतेरस हा शब्द धन आणि तेरस या दोन शब्दांपासून बनला आहे. धनसंपत्तीचे प्रतिनिधित्व करते आणि तेरस म्हणजेच तेरावा दिवस दर्शवतो. पाच दिवसांचा दिवाळी सण अधिकृतपणे या दिवशी सुरू होतो. असे मानले जाते की या दिवशी समुद्रमंथन किंवा समुद्रमंथनाच्या वेळी देवी लक्ष्मी दुधाच्या सागरातून प्रकट झाली. तसेच आयुर्वेदाचे हिंदू देव भगवान धन्वंतरीची उत्पत्ती झाल्याकारणाने या दिवशी धन्वंतरीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. या दिवशी भगवान धन्वंतरीची पूजा केल्यास चांगले आरोग्य आणि समृद्धी लाभते.
हिंदू पंचांगानुसार यावर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी अठरा ऑक्टोबर शनिवार दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होत आहे, जी एकोणीस ऑक्टोबर रविवार दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत चालेल. धनतेरस अठरा ऑक्टोबर शनिवार प्रदोष काळ असल्याने साजरा केला जाईल.
धनत्रयोदशीला खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी लोक सोने, चांदी, भांडी, झाडू इत्यादी वस्तू खरेदी करतात. तसेच या दिवशी भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने आरोग्य मिळते आणि आर्थिक समस्याही दूर होतात. धनत्रयोदशीच्या दिवशी कणकेच्या पिठामध्ये हळद घालून दिवा तयार केला जातो आणि तो सायंकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावण्यास सांगितला जातो. त्यामुळे यमाची कृपा होते असे मानले जाते. ज्या घरामध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी यमाच्या नावाने दिवा लावला जातो तिथे कधीही कोणाचाही अकाली मृत्यू होत नाही. त्यानंतर येतो ते नरक चतुर्दशी. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. ह्या दिवशी भल्या पहाटे उठून सूर्योदया अगोदर स्नान आटपून तयार होण्याची परंपरा आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला नरक चतुर्दशी साजरी केली जाते. दिवाळीच्या एक दिवस आधी नरक चतुर्दशी असते.
यंदा नरक चतुर्दशी वीस ऑक्टोबर रोजी साजरी केली जाणार आहे.
या दिवशी मृत्यूची देवता मानल्या जाणाऱ्या यमराजाची पूजा केली जाते. यमराजाच्या नावाने घराच्या दक्षिणेला दिवाही लावला जातो. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून त्याने बंदी केलेल्या सर्व सोळा हजार कन्यांना मुक्त केले होते, म्हणून नरक चतुर्दशीला दिवे लावून आनंद साजरा केला जातो. या सणाची एक पुरातन कथा आहे. असुरांचा राजा नरकासूर प्राग्ज्योतिषपूर म्हणजेच नेपाळचा दक्षिण प्रांत येथे राज्य करीत होता. एका युद्धात इंद्रावर विजय प्राप्त केल्यावर देवांची माता अदिती हिची सुंदर कर्णकुंडल त्याने हिसकावून घेतली व देव आणि संतांच्या सोळा हजार कन्यांना आपल्या अंतपुरात कैदेत ठेवले. नरक चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने या दानवाचा वध करून त्या सर्व कन्यांची मुक्तता केली व अदितीची मौल्यवान कर्णकुंडल परत प्राप्त केली. त्या महिलांनी सुगंधी तेलाने मर्दन करून आणि स्नान करून स्व स्वतःला शुचिर्भूत करून घेतले. म्हणून प्रातस्नानाची ही परंपरा वाईट प्रवृत्तीवर दिव्यतेच्या विजयाचे प्रतीक आहे. या दिवशी शुभ संकल्प करण्याची रीत आहे. त्यानंतर दिवाळीचा तिसरा दिवस सर्वात महत्त्वाचा, लक्ष्मीपूजन. या दिवशी सूर्य आपल्या दुसऱ्या चरणात प्रवेश करतो. अमावस्या असूनही या दिवसाला अतिशय शुभ मानले जाते. छोट्या छोट्या दिव्यांनी सारे शहर उजळून टाकले जाते. रात्रीचा गहरा काळोख हळूहळू दूर सारला जातो. लक्ष्मीदेवी या दिवशी पृथ्वीतलावर भ्रमण करून भरभराट व समृद्धीच्या आशीर्वादाची लूट करते. सायंकाळी लक्ष्मीपूजन केले जाते आणि घरी बनवलेल्या मिठाईचे सर्वांना वाटप केले जाते. हा अतिशय शुभ दिन मानला जातो. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला विशेष महत्त्व असते. पाच दिवसांच्या या सणात पाच महत्त्वाचे दिवस साजरे होतात, जे आपण पंचपर्व म्हणून साजरे करतो. चौदा वर्षाचा वनवास भोगून भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण अयोध्येत परतल्याबद्दल दरवर्षी हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी धनाची देवी लक्ष्मीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की पूजा केल्याने सुख समृद्धी वाढते आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते. दिवाळीच्या दिवशी दिवे लावण्याला विशेष महत्त्व आहे. यावर्षी लक्ष्मीपूजन हा सण
एकवीस ऑक्टोबर रोजी साजरा करण्यात येणार आहे.
त्यानंतर दिवाळीचा चौथा दिवस हा वर्ष प्रतिपदा म्हणून जाणला जातो. या दिवशी राजा विक्रम सिंहासनावर आरूढ झाला होता. याच दिवशी श्रीकृष्णाने इंद्रदेवाच्या कोपाने झालेल्या अतिवृष्टीपासून गोकुळातल्या प्रजेचे संरक्षण करण्यासाठी गोवर्धन पर्वत उचलला होता. त्यानंतर पाचवा सण दिवाळीचा भाऊबीज. भाऊ व बहिणीतील अतूट प्रेमाचे प्रतीक म्हणून भाऊबीज साजरी केली जाते. भाऊ आपल्या बहिणींना त्याच्या प्रेमाखातर सुंदरशी भेटवस्तू देतो.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळी सणांविषयी माहिती घेतलेली आहे. ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.